हॅलो एव्हरीवन, ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज जी मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे ना, ती करण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ आणि डिंक हेच लागणार आहे. तर साधी सिंपल रेसिपी आहे. तर करायचं आहे काय, गॅसवर आपल्याला सगळ्यात अगोदर कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आहे तूप. तर साधारण अर्धी वाटी इतकं मी अगोदर तूप घालून घेतलं. जसं तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे 1 कप इतकं गव्हाचं पीठ. हे रेग्युलर आपण जे चपाती करण्यासाठी पीठ वापरतो ना, अगदी तेच पीठ आहे. तर छान तुपामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हे तूप आपल्याला सतत मिक्स करून घ्यायचे. तर इथे या पद्धतीची कन्सिस्टन्सी झालेली आहे, त्यामुळे आणखी यामध्ये मी 2 चमचे तूप ॲड करणार आहे. त्यामुळे तूप घालत असताना ना तुम्ही तुमच्या अंदाजाने घालून घ्यायचे. 2-2 चमचे करून यामध्ये मी तूप ॲड करत गेली आहे आणि व्हिडिओत दिसतंय ना त्या पद्धतीने आपल्याला लिक्विड कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे डिंक. तर आपण जो लाडूसाठी डिंक वापरतो ना त्यातलाच थोडासा डिंक शिल्लक राहिलेला होता. तर अर्धी वाटी डिंक यामध्ये मी थोडा थोडा करून याच तुपामध्ये आपल्याला छान असा फुलवून घ्यायचा आहे. तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत डिंक छान असा मिक्स होत नाही. तर इथे डिंक बऱ्यापैकी फुलला की यामध्ये आवडीनुसार ड्रायनट्स घालून घ्यायचे आहेत आणि छान तुपामध्ये सगळं हे आपल्याला परतवून घ्यायचे. या पद्धतीने परतवून झालं की आता हा डिंक आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे. असा तुम्ही चमच्याने कुस्करून घेऊ शकता, पण त्याला बराच वेळ लागेल. त्यामुळे मी इथे काय केलं, ग्लास घेतला आणि त्यानेच हा डिंक असा कुस्करून घेतला. आता आपण जे पीठ वापरलेलं आहे ना ते थोडंसं कच्चं आहे, त्यामुळे आपल्याला आणखी 2 ते 3 मिनटं हे पीठ आहे ना परतवून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचे. तर इथे 2 ते 3 मिनटं मी हे पीठ छान मीडियम गॅसवर भाजून घेतलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान असा कलर आलेला आहे. ज्या पद्धतीने आपण बेसन पीठ भाजतो ना लाडू करण्यासाठी, अगदी तसंच झालेलं आहे. आता काय यामध्ये वेलची पावडर आणि काळी मिरी पूड घालून घ्यायची आहे. काळी मिरी पूडमुळे ना या रेसिपीला छान अशी एक टेस्ट येते, त्यामुळे काळी मिरी पूड आवर्जून ॲड करा. आता बऱ्यापैकी पीठ भाजून झालं की गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आवडीनुसार यामध्ये पिठी साखर ॲड करून घ्यायची आहे. छान असं एकजीव करून घ्यायचे. तर मिक्स करत असताना आपण पिठी साखर ॲड केल्यामुळे गाठी गुठळ्या होण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे स्पॅच्युलाच्या साहाय्याने याच्या ज्या गाठी आहेत ना त्या आपल्याला फोडून घ्यायच्यात. तर बऱ्यापैकी मिक्स करून झालं की मिश्रण आपल्याला या पद्धतीचं तयार होतं. इथे असं दाणेदार मिश्रण तयार झालं म्हणजे परफेक्ट तयार झाले. आता काय लगेच हे आपल्याला ऑइलने ग्रीस केलेल्या केक टिनमध्ये किंवा प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर इथे या पद्धतीने न करता तुम्ही याचे लाडूही वळून घेऊ शकता.
आता कमीत कमी आपल्याला हे अर्ध्या तासासाठी रूम टेम्परेचरला असंच सेट करून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर याला आपण डेकोरेट करून घेऊया. आवडीनुसार सिल्वर वर्क आणि काजू बदामाचे कापने इथे मी गार्निशिंग करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेट करून घ्यायचे. आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं की एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही हे महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही, कारण यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. मधल्या वेळेत किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी जर तुम्हाला मुलांना काहीतरी हेल्दी द्यावंसं वाटत असेल ना, तर ही रेसिपी बेस्ट आहे. हे तुम्ही असंही देऊ शकता, याच्या वड्याही पाडून देऊ शकता, पण हे जे आहे ना इतकं खुसखुशीत झालेलं आहे ना, त्यामुळे याच्या अशा वड्या ज्या आहेत त्या नीटच्या पडत नाही. त्यामुळे असं चमच्यानेही तुम्ही हे सर्व करून देऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच हेल्दी असं ऑप्शन आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला हाईप करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.